आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कांद्यानं रडवले तरी शेतकऱ्यांची उम्मीद कायम. धुळे तालुक्यात रब्बी कांदा लागवडीचा जिद्दीचा प्रवास. खरीप हंगामात कांद्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं. 4 महिने रात्रंदिवस केलेल्या मेहनतीला बाजारात मोल मिळालं नाही. घाम, कष्ट आणि आशा यांची किंमत कवडीमोल ठरली. तरीही हार न मानता पुन्हा एकदा नव्या उमेदीनं धुळे शहरातील कांदे उत्पादक शेतकरी रब्बी हंगामातील कांदा लागवडीला लागले आहेत. संकटं कितीही आली तरी शेतकऱ्यांची मातीशी नाळ तुटत नाही, याचंच हे जिवंत उदाहरण आहे. कांदे उत्पादक शेतकरी मनोहर माळी यांनी यंदाही रब्बी कांदा लागवडीपूर्वी पत्नी सुरेखा माळी यांच्यासह शेतात जाऊन काळ्या आईचं पूजन केलं. जमिनीला नमन करून कांदा रोपांचं पूजन करत त्यांनी चांगल्या उत्पन्नाचे साकडे घातले. त्या क्षणी शेतात उपस्थित असलेल्या मजुरांचेही डोळे पाणावले, कारण त्या पूजनात केवळ धार्मिक श्रद्धा नव्हती, तर जगण्याची तडफड, कुटुंबाच्या भवितव्याची चिंता आणि उद्याच्या आशेचा धागा गुंफलेला होता. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.